नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माननीय श्री गोपीचंद पडळकर यांची जालिहाळ बुद्रुक येथे जोरदार सभा. जत विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वातावरण एकदम तापत असल्याचं पाहावयास मिळत आहे. त्याच अनुषंगानं जालिहाळ बुद्रुक येथे भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री गोपीचंद पडळकर यांची जाहीर सभा झाली. या सभेत जालिहाळ बुद्रुक गावातील जनतेचा मोठा प्रतिसाद पाहावयास मिळाला असून पडळकर यांनी जनतेशी संवाद साधत काय म्हणाले पहा.
मला वाटतं आपली तिसरी चौथी मीटिंग आहे, बरोबर ना? आणि जेव्हा जेव्हा आम्ही येतोय तेव्हा तेव्हा तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असताय, ह्याचा अर्थ गावामध्ये वातावरण चांगलं आहे, आहे की नाही? हा? आणि लाडक्या बहिणी पण तिकडे आले दहा बारा आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, त्यांच्यासाठी जरा टाळ्या वाजवा. तुम्हाला लाडक्या बहिणीचे आले का नाही खात्यावर? का बरं? वय जास्त आहे, पासष्ट पेक्षा जास्त आहे. नाही, आता पासष्टच्या वरच्यांना पण आम्ही मागणी करणार आहे. आता आपलं सरकार आल्याच्या नंतर पंधराशेच एकवीसशे करायचंय. किती? तिकडं एकवीसशे करायचे आहे. तुम्ही बाकीच्या लाडक्या बहिणींना जाऊन भेटा काँग्रेसमधल्या, त्यांना विनंती करा. हा, जालिहाळ गावामध्ये काही कामं आम्ही सरपंच आणि पुजारी साहेब आणि चेअरमन दोघांनी सातत्यानं प्रयत्न केला, ती कामं पूर्ण करून दिलेली आहेत. राहिलेली कामं आता या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर करायची आहेत. माझा डवरी समाज पण इथं मोठ्या प्रमाणात आहे गावामध्ये, जो बाहेर आहे, जो फिरस्ती आहे, या गावातनं त्या गावात, त्या गावातनं दुसऱ्या गावात जे फिरस्ती लोक आहेत, पालावरची लोक, मला आमदार केल्याच्या नंतर मी सरकारकडं पहिलं माझं काम सांगणार आहे की महाराष्ट्रामध्ये जी पालात लोक राहतात, कोण राहतंय डवरी, गडसी, कोण राहतंय बहुरूपी, कोण राहतंय त्यामध्ये कडक लक्ष्मीवाला, मरियाईचा गाडेवाला, पिंगळ जोशी, कुडमुड्या जोशी, हेळवी, डोमारी, हे जे छोटे छोटे गाव लोक आहेत, घिसाडी, तांबट, जे आपल्या घागरी दुरुस्त करायला येतात, हा, या लोकांच्यासाठी काय आहे का सरकारमध्ये? आहे का? मला निवडून द्या. मी वर्षभर झालं सातत्यानं सरकारच्या ही बाब लक्षात आणून देतोय. अरे आमचा बाप पालामध्ये जन्मला, त्याच्याकडे एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा जन्माचा पुरावा नाही. जर सरकार काय म्हणतंय, एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा जन्माचा पुरावा दिला तर तुला जातीचा दाखला देणार, बरोबर की नाही? अरे आमचा बाप जन्मला कुठं आम्हाला माहित नाही, आमचा बाप मेला कुठं आम्हाला माहित नाही, कारण आम्ही फिरतोय या गावातनं त्या गावात, त्या गावातनं दुसऱ्या गावात. आणि म्हणून सरकारकडे माझी मागणी आहे की राज्य सरकारनं या भटक्या विमुक्तांच्यासाठी एक वेगळं बजेट सरकारनं दरवर्षी दिलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही मला सभागृहामध्ये पाठवा या लोकांची बाजू मांडण्यासाठी. सरकारनं मराठा समाजापासून गरीब मरा गरीब समाजापर्यंत सगळ्यांसाठी योजना आणल्या. या गावातला मराठा समाजाचा जो तरुण आहे त्या तरुणाला माझी विनंती आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून तू घेतलं वाटतं नाही ना, पंधरा लाखापासून पन्नास लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी आपलं सरकार देत आहे. असं किती पोरांना दिलं? एक लाख गरीब मराठा समाजाची पोरं आपल्या सरकारनं उद्योजक बनवली. किती? एक लाख. आता त्याच धर्तीवरती वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ओबीसीच्या मुलांना आपण कशा पद्धतीचं कर्ज देतोय. रामोशी समाजाच्या मुलांना राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे. वडार समाजाच्या मुलांच्यासाठी पैलवान मारुती चव्हाण आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे. गुरव समाजासाठी काशीबा गुरव यांच्या नावानं महामंडळ स्थापन केलेलं आहे. लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वरांच्या नावानं महामंडळ स्थापन केलेलं आहे. नाभिक समाजासाठी महामंडळ स्थापन केलेलं आहे. लोहार समाजासाठी, अरे किती सांगू, लोणारी समाजाचं महामंडळ स्थापन केलेलं आहे. या महामंडळाच्या माध्यमातून आपण सर्व लोकांना वेगवेगळ्या योजना देणार आहोत, महिलांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी, आणि त्यामुळं त्या योजनेचा लाभ आपल्याला लोकांच्या पर्यंत पोहोचवायचा आहे. जालन्यामधल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे की आता आजची रात्र, उद्याचा दिवस, उद्याची रात्र आणि परवाचा दिवस वीस तारखेला मतदान आहे. तुम्ही सगळ्यांनी एकजूट होऊन गावामध्ये एकोपा ठेवून गावामध्ये संघटित राहून तुम्ही कमळ चिन्हासमोरचं बटन दाबा. दाबणार ना सगळे? तुम्ही दाबणार आहे, पण इतरांना दाबायला भाग पाडणार की नाही? जे कोणी काँग्रेसमध्ये आहेत त्यांना जाऊन भेटा, विनंती करा की बाबांनो तुमचं मतदान हे महायुतीला झालं पाहिजे.
त्या मतदान महायुतीला झालं पाहिजे, कारण आता महायुतीनं दोन हजार कोटीची योजना आपल्याला मंजूर केली पाण्याची, केली की नाही केली? मी तुमच्याकडे मत मागायला येण्यापूर्वी सरकारनं दोन हजार कोटी रुपयाचं टेंडर केलं. एक टेंडर झालं लोकसभेच्या पूर्वी, दुसरं टेंडर झालं लोकसभेच्या नंतर. मग आता पाणी यायला काय अडचण आहे का तुम्हाला? आता या विश्वास आहे ना? मला तुम्ही निवडून द्या, मी त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पाठीमागं आणि अधिकाऱ्यांच्या पाठीमागं लागून ती योजना लवकरात लवकर पूर्ण करून आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या बांधावरती पाणी आणून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पाणी हाच आपला महत्वाचा विषय आहे ना, दुसरं काय? एकदा पाणी आलं, आपल्या गावात ऊस तोडीला किती लोक गेली? किती गेली? किती? अख्खं गाव जातंय, आठ आठ महिने जातंय, सहा सहा महिने जातंय. ऊस तोडीच्या माझ्या मजुरांची काय अवस्था आहे? शाळेची मुलं कुठं आहेत? ऊसतोड मजुरांच्या मुलांना. आणि म्हणून तुम्हाला माझं सांगणं आहे, ही निवडणूक ऊसाचा कोयता हद्दपार करणारी निवडणूक आहे. ही निवडणूक जत तालुक्याच्या दुष्काळाचा कलंक कृष्णामाईच्या पाण्यानं धुणारी निवडणूक आहे. आणि ही निवडणूक उमदीच्या माळ रानावरती दोन हजार एकरामध्ये एम I D C आणून माझ्या तालुक्यातल्या तरुणाच्या हाताला काम देणारी निवडणूक आहे.